आपल्याकडे काही महाभाग म्हणतायत रावसाहेब दानवे माझ्यामुळे हरले, त्यांचा सत्कार केला पाहिजे. भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा अर्जुन खोतकर यांचं नाव न घेता टोला. रावसाहेब दानवे कच्च्या गोट्या खेळलेला माणूस नाहीये, दानवे यांचं अर्जुन खोतकर यांना उद्देशून विधान. जालना आणि घनसावंगी या दोन जागा भाजपला सोडण्यासाठी मी पक्षश्रेष्ठींकडे प्रयत्न करणार, दानवे. फक्त भोकरदन, बदनापूर आणि परतूर नाही तर जालना आणि घनसावंगीमध्ये सुद्धा भाजपाची ताकद आहे, दानवे. विधानसभा निवडणूक भाजपानं विकासाच्या मुद्द्यावर लढवण्याचं ठरवलंय, दानवे यांची प्रतिक्रिया. आपल्याकडे काही महाभाग आहेत, ते म्हणतात रावसाहेब दानवे माझ्यामुळे हरले, त्यांचा सत्कार केला पाहिजे, असा टोला भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान अर्जुन खोतकर यांचं नाव न घेता लगावलाय. रावसाहेब दानवे कच्च्या गोट्या खेळलेला माणूस नाहीये, असं विधान दानवे यांनी अर्जुन खोतकर यांना उद्देशून केलंय. जालना आणि घनसावंगी या दोन जागा भाजपला सोडण्यासाठी मी पक्षश्रेष्ठींकडे प्रयत्न करणार, असं देखील दानवे म्हणाले. फक्त भोकरदन, बदनापूर आणि परतूर नाही तर जालना आणि घनसावंगीमध्ये सुद्धा भाजपची ताकद असल्याचं दानवे म्हणाले. जालन्यात आज भाजप सदस्यता अभियान व कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन करताना दानवे बोलत होते. भाजप आणि मित्रपक्ष या राज्यात एकत्र लढून पुन्हा सत्ता आणू असं म्हणत ही निवडणूक भाजपनं विकासाच्या मुद्द्यावर लढवण्याचं ठरवलं असल्याचं दानवे म्हणाले.
अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस याला डायल करा आणि आपली माहिती भरून त्याला डायल करा. हा भाजपचा सदस्य नंबर आहे. मित्रो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष मिळून ही निवडणूक लढणार आहे आणि आम्हाला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेवर जर भगवा ध्वज फडकवायचा असेल तर कार्यकर्त्यांनी पुढच्या दोन महिन्यात पक्षाच्या कामासाठी स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. प्रत्येक राजकीय पक्ष आम्हाला ही जागा सोडा, आम्हाला ही निवडणूक लढायची, अशा प्रकारची मागणी करतो. आणि त्या पद्धतीप्रमाणे आज कार्यकर्त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि जालना ही जागा भारतीय जनता पार्टीला सोडवावी अशा प्रकारची आग्रहाची विनंती कार्यकर्त्यांना केली. मी आपल्याला खात्री देतो की कार्यकर्त्यांच्या भावना ह्या श्रेष्ठीपर्यंत पोहोचवण्याचं काम मी नक्की करील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. कारण जालन्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद केवळ भोकरदन जाफराबादमध्ये नाही, बदनापूर परतूर मंठ्यामध्ये नाही, तर जालना आणि घनसावंगीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाची ताकद ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून तुमच्या मागण्याचा विचार पक्षश्रेष्ठी करतील याची मला स्वतःला खात्री आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अपेक्षित यश मिळालं नाही, पण तो जनादेश होता, तो जनादेश आपण स्वीकारला आणि पराभव जरी झाला असला तरी पराभवानं खचून न जाता पुन्हा लोकांच्या सेवेमध्ये आपण कामाला सुरुवात केलेली आहे. एखादा उमेदवार जर पराभूत झाला